सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी आम्ही सर्वजण चाललो रानात. सापडतेत का वांगे? वांगे सापडतेत? विराज, मम्मीला वांगे तोडू लाग. नको, काटे टोचतील.
काट्या टोचतो, थांबतो, नको.
बारीक बारीक वांगे आहेत. तर दीपाली एक एक वांग हुडकीती आहे, कारण वांग्याला लय भरपूर असे काटे आलेत. आणि विराज दाखवतोय वांगे आणि दीपाली फक्त तोडून घेतीये. तर बघा वांग्याला वांगे बघती.
अरे थांब थांब थांब, किती मोठी वांगे. दादू तुला नसतं, मला काटे नाही. ती कोथिंबीर तोडू नको बरं तू सकाळी सकाळी. आई दादू थांबणार नाही सोनू. बघा तू काय म्हणतो ऐका त्याचा.
हम्म.
मी करतो काम आई. अ? माझा तोल गेलता वांग्यात. हं, तर केवढं वांग आहे इकडे बघा ना हो.
कुठे?
हो का?
वाव, मोठे मोठे एकदम सकाळ सकाळ छानसे.
अरे काटे आहेत पिल्लू त्याला, तुला सांगितलं कळतं का बरं?
अयो, आमचा विराज आहे ना सध्याला म्हणतोय बघा, दाखवतोय मिरच्या. ह्या बघा आमच्या मिरच्या, ती पण लाल आणि हिरव्या. हिरव्या आहेत त्या पण तोडे बघ, हिरव्या पण लय मोठ्या आहेत. हा, आणि मम्मीला तोडू लाग. मम्मी वांगे तोडी ती तिकडं. वांग्याला काटे आहेत, वांग्यात नको. हा, त्या तोडायच्या मिरच्या. तिला बसल्या आम्ही आता एका जाग्यावर, ती काय गप बसत नाही. आणि मस्तपैकी उन्हाला ठेवलंय बघा ना. आणि इकडे असं कवळं कवळं मस्त सुंदर असं ऊन पडलंय आणि त्या उन्हातच आनंदीला आम्ही ठेवलंय, म्हणजे थंडी वाजायची नाही. आणि त्याच ह्या साईडला बघा विराज एक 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 मिरची बघतोय आणि तोडू लागतोय. किती तोडल्यात आतापर्यंत? अयो, भरपूर अशा विराजनी मिरच्या तोडल्यात. तर विराजकडे आहे सध्याला ड्युटी मिरच्या तोडायची आणि दीपालीकडे आहे वांगे तोडायची. दीपाली तोडती वांगे सकाळ सकाळ आणि विराज झालं का मिरच्या तोडून?
दिसलं का?
आलो दाखवायला.
हो का? मस्त असे वांगे आले तर.
अयो, किती मस्त वांगे आहेत बघू ना. फक्त आता एक फवारा मार, म्हणजे काय होईल असं खिडके वगैरे होत नाहीत.
एक फवारा आपल्याला मारावाच लागेल, किडके बिडके होणार नाही.
हम्म. तर किती सुंदर आणि असं मस्त वांग आहे. कवळं काय म्हणायचं त्याला, गवळं वांग ना.
गवळी वांग. हा.
तर गवळे वांगे असे एकदम छानसे आलेत. आणि आता ही वांगे बी विकायची आहेत आणि थोडी मिरची पण विकायची आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघं जण बी मिळून आलतो रानात. दीपाली बघती वांगे एक एक हुडकीती. आता किती सापडले बघा, किती मोठे गवळे वांगे आहेत एकदम मस्तपैकी. ह्याच्यात कूट काय म्हणतात, मीठ आणि कूट भरून एकदम मस्त वांग छानसं करू शकतो. खिडकी आहेत का रे?
नाही, काय आहे ना मग
एक अर्ध किडका आहे, मोठं थोडंसं किडका आहे, नाही तर सर्व वांगे एकदम छान आहेत.
वांगे
विराज तू बी मिरची जेवढी थोडी तेवढी एका साईडला ठेवू, नाही त्या गामल्यात टाक.
दिसत नाही तिकडे बघा ना. हो का हो का हो का
आहेत का? आहेत आहेत, छान वांगे आहेत, एकच नंबर.
लय असे बघावं लागत दिसत.
रोज बघायचे आणि कवळे कवळेच तोडायचे, म्हणजे कवळे खायला बी चांगले असते.
हम्म. हिरवे का बघ
आपल्याला किती एवढे आपल्याला वांगे घ्यायच्या मला खायला.
बरं बाबा.
हम्म
एवढं दोन.
हो
आता किडके नाही बरं का लय जन्मत, पण पण आता तरी फवारावं लागेल एकदा.
हा आता नाही ना, आपण तरी एकदा फवारू आपण. हा हा एक एक अर्ध किडका आहे. घ्या मिरची तोडून आता.
बाद झाले वांगे अर्धा किलो भरते परत काय लागतात आपल्याला.
हा बस मग तेवढे नंतर लागल्या पुन्हा नाही ताजे ताजे न्यायचे सांगतील तसे.
कोथिंबीर बी लय आली पण असलं तर वांग जाईल उन्हाळ्यात लय कंदाश पप्पा.
आनंदी माती खेळू वाटती? हा माती खेळू वाटती? कशी माती खेळती का माती एका जागा बसत नाही. आनंदी काय झालं म्हणली?
उन्हाळ्यात लय.
हा उन्हाळ्यात टेकतील ना. विराज तोड लाग मम्मीला हळूहळू एक एक मिरची.
अरे माझा हात घ्या झाला.
आहेत का मिरच्या?
माहित नाही काय किती आलं बघितलं,
किती आल्या? बरोबर आहेत आहेत आहेत.
पण कवळा नाही तोडून जमत, त्यामुळे मग चांगल्या अशा निभरलेल्या तोडायच्या.
कवळ्या नाही तोडून जमत, निभरलेलं लागत. काय विराट आहे नुसतं तोंडात घाल माती, तोंडात घाल. आता थोडी माती खाल्ली आणि आता शिपू तो. आनंदी काय काम करून देत नाही काय सध्याला. आनंदी ना काहीच काम करून देत नाही. तुम्हाला सांगतो माती खाती आणि नुसतं शिपूचा पाला उडी ती तोंडात घालती, काही येऊन त्या तोंडात. तर तिने काय आम्हाला काम करून द्यायना. आम्हाला म्हणजे मी काम करीना, दीपाली करतीये. तर दीपाली तोडती मिरच्या, पण आम्ही असेच येतात. मला आनंदीलाच बघावं लागत आहे रानात, त्याच्यामुळे आम्ही झोपीत आहे तवाच येत असतो. उठल्यावर लय येड्यावून करतो का रडती, मग ती खाली सोडा माती आणि ती पालीभाज्या ओढायचा तोंडात घालायला. रानातलं आसपासचं वातावरण बी किती सुंदर आहे बघा. तर ह्या साईडला थोडीशी अजून बी काही माळ वगैरे आहे, भेंडी आहे. तर असे मस्तपैकी सुंदर असे आपले झाड आहेत. तिकडं पलीकडं मेथी पण आहे.
भेंडी घेऊ का आपल्याला भाजीला?
भेंडी घ्यायची का?
हा
गी भेंडी पण घे, अण्णा हाका मारते.
आलं तर आलं झालं.
चल मग मी मेथी नंतर घ्या.
हा काढतो घे दादू.
तिकडल्या साईडला मेथी आहे आणि आवाज पण येतोय घरी येऊन, लवकर घरी या म्हणून. तर चाललो आता घरी. तर बघा ना किती मस्त सुंदर आणि छानसं वातावरण आहे सकाळ सकाळ. दीपा भरपूर झाले वांगे, भरपूर झाली मिरची.
हा हा बाजू
पुन्हा थोड्या वेळाने ये मग. तुला जर कुणी मागितले तर मग नंतर ताजं ताजं न्यायला ये. आता चला घरी घरी भरपूर कामं पडले सकाळ सकाळ. आता विराजला पण आवरून बालवडीत लावायचे.
काय पाहिजे होतं मम्मा?
सांगितलं तुला.
चला आता आम्ही चाललो घरी.
तुम्ही उन्हाला उभा राहा, तिला घेऊन मी जास्त.
बोला दीपाली मॅडम.
तर चला सकाळी सकाळी शेळ्यांना घास पण कापावं म्हणलं आणि सकाळचं लेकरांना पण वातावरण छान असतं हे.
हा हा सकाळचं.
हा थंड म्हणजे कवळ्या उन्हाचं त्याचं लहान लेकरासाठी हे वातावरण म छान असतं.
हा
त्याच्यासाठी आज आम्ही पुरीला सुद्धा वरती आणलंय रानात.
हा रानात. हा
आणि आपण शेतकऱ्याचेच आहे तर त्याच्यामुळं म्हणजे आपल्या सकाळी सकाळी आपल्या रानात यायला काय अडचण नाही, आहे का ना.
हम्म अडचण नाही. हा
त्याच्यासाठी मग आलो तर आम्ही अनुला घेऊन. ते बघा कोथिंबीर केवढी झाली घासात.
पटकन घास कापायचा आहे. हा पटकन एवढा घास कापायचा आणि घरी जायचंय.
तर पटकन एवढा घास कापते शेळ्यांसाठी. अहो सकाळी सकाळी लय काम राहतात, गिरायक यायला लागले घरी.
हा हा
हो विरा विरा डोळ्याला हात नको लावू, मिरचीचा हात आहे बाळा तो.
विराज मिरच्या तोडल्यात ना तो?
हा तू मिरच्या तोडल्या
डोळ्यात हात नको लावू, आग होईल. आनंदीचा कसं चाललंय? आनंदी वाटतं नुसतं खाली उतरायची म्हणती निसती, कारण तिला नुसता असं पाला इतकी वरबडती ना की डायरेक्ट तोडला की डायरेक्ट तोंडात घालायचा. ते सोडू का आता? सोडूनच बघतो एकदा काय करते आपली आनंदी. एकदा आनंदीला सोडलंय मी खाली, तर बघू आता काय करते आनंदी एकदा बरं का. पाच मिनिट. ए विराज साईडच रख, सावली सोड. तर बघा तो का पाला तोडला तोडला आता तोडला तोडला तोडला, त्याला तुटा ना आता. आता बघती मम्मीकडं, मागं पुढं बघती, पलीकडचा हात काय चाललाय. तू साईडला ये विराज एकदा थोडंसं तिला बघून तो पाला तोडला पाला. हा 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 हळूच गेला तोंडात, गेला तोंडात. अरे हो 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 हा तुडून देतो, तुडू नको देऊ, ती हुशारी.
तिथं तोडून देते.
तो आता माती बघती, तो तो माती बघती उकरायची खाली. तर असं आनंदीचं काम आहे. आनंदी अय आनंदी काय करती? हसती इकडं तिकडे बघती की लगेच माती घेती की तोंडात, लगेच पाला तोडून तोंडात.
लगेच माती घाल.
तिला काही कळतच नाही अजून, काही येऊन द्या तोंडात.
खाली पाणी.
अजून दात नाही, दोनच दात आलेत ना.
हम्म खालचे दोनच आले तिला अजून.
हा युवराज बसला राखण.
आणि चला बरं
झाला घास काटून, चला बरं पटकन घरी आता.
भेंड्या पण आता नको, आता आणणार
अण्णा पण यायला लागले तर अण्णा आणतीन.
तर तो गळत असतो वाटाणे.
आता विराज म्हणतोय मी घेतो घास, त्याच्यामुळे चाललेत बांधणं.
हा
तू न घेऊ, तू मोकळाच चल, तूच पडशील घास घेऊन.
चल तू मोकळा चल, तू घेऊ.
चला पटकन आता घरी, आवरलंय ना, चला.
ठीक आहे चल दादू
हा राहू दे. हा बस बस बस, तेच राहून सापडत नाही मग.
चल राहू, तुझं सापडत नाही राहू तुझं.
हम्म चल.
कशात झाड कुठे?
मोहरी अहो मी लय मोहरी टाकली होती, तर तेवढं तेवढंच उगलं.
एकच झाड आहे.
म्हणजे खुरप्यात गेलं, खुरपीत मला मोहरी झाडच माहित नव्हतं ना.
ही मौरी झाड आहे, तुला कळलंच नाही खुरपीतानी.
हा, कळलंच नाही मला खुरपीताने.
तो सगळे घेतले मौरी झाड काढून की मौरीचं झाड आहे.
हा, आणि मग मला नंतर कळलं की मोहरी असते म्हणून. मला मी मोहरी टाकली पण मलाच नाही लागलं कुठलं झाड आहे.
हा हा
Receive twenty rupees on Google Pay for business.
अजून उगलेत का?
लय टाकली होती पण खुरपीताने मिळत नाही लागलं.
हो
तेव्हा सांग का मी कुठं पडतो?
हा, तिथं पडला होता ना. चल पटकन, चल चल, उशीर होतोय, चल चल. जा पुढे, चल पट पटकन. फास्ट मध्ये स- सर्वात लवकर जाणारी विराज, चल लवकर पटकन, चल पडशील मम्मीच्या आदूवर.
मम्मीच्या आधी पुढं जाऊ.
चल दमानी, डोक्याला लागन वर.
चला तर आताच आलो घरी.
चला सकाळ सकाळ किती वाजल्यात आत्ता दीपाली?
आता वाजले साडेसात.
साडेसात. चला लवकर आंघोळ्या वगैरे करून आवरावं लागन.
हा, लवकर आंघोळ.
सकाळ सकाळ उशिराच उठतो सगळे, कारण थंडी लय पडती.
उशीर. थंडी ना किती, लय थंडी आहे, त्याच्यामुळं लेकरांना गार लागतं, त्याच्यामुळे आम्ही लवकर.
किती थंडी आहे. हा आता काय कर माहिती का, ते माफ कर आणि आवर लवकर.
हा हा
अं, सगळे मिरच्या वगैरे मोजून घे, म्हणजे बाकीचं आवरायला.
हा तुम्ही तर स्वेटर वगैरे
हा
खरं वांग लय भारी होतं. अर्धा किलो हो.
गवळे वांगे आहेत, गवळे.
हा मिरच्या आणते पिशवीत. हा, त्या पिशवीत मिरच्या आण पावशेर. आणि ही बघ, बघा ही वांगे.